नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी ओंकार माहूरकर आपलं स्वागत करतो. भारत वेस्ट इंडिज दरम्यान दिल्लीत सुरू असलेल्या कसोटी क्रिकेट सामन्याच्या तिसऱ्या दिवशी वेस्ट इंडिजच्या संघासमोर फॉलोऑनचं संकट ओढवलं आहे. तिसऱ्या दिवशी पहिला डाव आणि पहिलं सत्र सुरू असताना आज वेस्ट इंडिजच्या 8 बाद 187 धावा थोड्या वेळापूर्वी झाल्या होत्या. भारतानं आपला पहिला डाव 5 बाद 518 धावांवर घोषित केल्यानंतर वेस्ट इंडिज या धावसंख्येचा पाठलाग करत आहे. पहिल्या कसोटी सामन्यात भारतानं वेस्ट इंडिजचा एका डावानं मोठा पराभव केलेला आहे. भारताकडे सध्या या दोन सामन्यांच्या मालिकेत 1-0 अशी आघाडी आहे. राज्यातल्या 5 समुद्रकिनाऱ्यांना आंतरराष्ट्रीय दर्जाचं ब्ल्यू फ्लॅग मानांकन प्रमाणपत्र मिळालं आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबत माहिती जाहीर केली. जागतिक स्तरावर स्वच्छ, सुंदर आणि पर्यावरणपूरक समुद्रकिनाऱ्यांना डेन्मार्कच्या फाउंडेशन फॉर एन्व्हायर्नमेंटल एज्युकेशन संस्थेकडून 33 निकषांच्या मूल्यमापनातून हे मानांकन मिळतं. पर्यावरण शिक्षण, जलगुणवत्ता, सुरक्षा आणि पर्यावरण व्यवस्थापन यांसह सेवा सुरक्षा या घटकांचा यात समावेश असतो. या यादीत रायगड जिल्ह्याच्या श्रीवर्धन आणि नागावसह पालघरमधील पर्णका तसंच रत्नागिरी जिल्ह्याच्या गुहागर आणि लाडघर या किनाऱ्यांचा समावेश आहे. राज्यांसह केंद्रशासित प्रदेशातील शाळांनी प्रवेशासह परीक्षा शुल्क जमा करून घेण्यासाठी UPI अर्थात एकीकृत भरणा प्रणालीचा अवलंब करण्याचं केंद्रीय शिक्षण मंत्रालयानं सूचित केलं आहे. याद्वारे प्रशासकीय प्रक्रियांचं आधुनिकीकरण तसंच NCERT, CBSE, KVS आणि NVS अशा विविध स्वायत्त शिक्षण मंडळांतर्गत शाळांमधील आर्थिक देवाणघेवाणीला सुव्यवस्थित करण्याचा UPI वापराचा उद्देश आहे. विद्यार्थ्यांना संबंधित विविध शैक्षणिक शुल्क भरणा सहज सोपा होऊन डिजिटल स्वरूपातील सशक्त आणि सर्वसमावेशक शिक्षण प्रणालीच्या दृष्टीनं असं करणं उपयुक्त ठरणार आहे. राज्यात जमीन मोजणीचा निपटारा आता 30 दिवसातच होणार आहे. महसूल विभागानं यासाठी परवानाधारक खाजगी भूमापकांच्या नियुक्तीचा निर्णय घेतला असून राज्य शासनानं तशी अधिसूचना जारी केल्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं आहे. या निर्णयामुळे राज्यात प्रलंबित असलेली सुमारे 3 कोटी 12 लाख मोजणी प्रकरणं वेगानं मार्गी लागतील असं ते म्हणाले. गोंदिया शहरात काल रात्री अचानक एक वाघ शहरात दाखल झाला होता. मात्र वन विभागानं त्याला बेशुद्ध करून जेरबंद करण्यात यश मिळवल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. गोंदियातल्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मागील भागात रात्री 11:30 वाजता हा वाघ दबा धरून बसल्याची माहिती मिळताच वन विभागाचं पथक तातडीनं घटनास्थळी दाखल झालं. आज पहाटेपूर्वी 3 वाजता त्याला बेशुद्ध करण्यात आलं. प्राथमिक अंदाजानुसार हा वाघ नदीमार्गे गोंदिया शहरात दाखल झाला असावा असा अंदाज लावण्यात आला आहे.
अमरावतीच्या महाराष्ट्र पक्षीमित्र संस्थेचा यंदाचा पक्षीमित्र जीवन गौरव पुरस्कार छत्रपती संभाजीनगर इथले डॉक्टर दिलीप यार्दी यांना जाहीर झाला आहे. स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र आणि रोख रक्कम असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. येत्या 1 आणि 2 नोव्हेंबर दरम्यान अमरावती इथं नियोजित 38व्या महाराष्ट्र पक्षीमित्र संमेलनात हे पुरस्कार समारंभपूर्वक प्रदान करण्यात येणार आहेत. बीसीसीआयच्या रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेसाठी महाराष्ट्राचा संघ जाहीर झाला असून यात छत्रपती संभाजीनगरचा अंकित बावणे महाराष्ट्राचं कर्णधारपद भूषवणार आहे. तर बीडच्या सौरभ नवले याची या संघात यष्टीरक्षक म्हणून निवड झाली आहे. महाराष्ट्र क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष सचिन मुळे यांनी ही माहिती दिली. सेंट लुईस इथं झालेल्या क्लच चेस लिजंड सामन्यात गॅरी कास्पारोव्हनं भारतीय दिग्गज बुद्धिबळपटू विश्वनाथन आनंदचा पराभव केला. कास्पारोव्हनं दोन डाव शिल्लक असतानाच 13-11 असा विजय मिळवला. अशा प्रकारे कास्पारोव्हनं 30 वर्षांचा इतिहास पुन्हा निर्माण केला. 10 ऑक्टोबर 1995 रोजी आनंदनं न्यूयॉर्कमधील वर्ल्ड ट्रेड सेंटरमध्ये झालेल्या सामन्यात कास्पारोव्ह विरुद्ध 20 डावांच्या क्लासिकल वर्ल्ड चॅम्पियनशिप सामन्यातील 18वा सामना बरोबरीत सोडवला होता. या सामन्यात तो 7.5 तर 10.5 असा पराभूत झाला. सध्याच्या स्पर्धेच्या नियमांनुसार आवश्यक असलेल्या ब्लिट्झ वेळेच्या नियंत्रणाखाली शेवटचे दोन डाव खेळले गेले आणि आनंदनं दोन विजय मिळवले. पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता आणि रशियन बुद्धिबळपटूनं आधीच विजय मिळवला. आयसीसी महिला एकदिवसीय विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज भारत ऑस्ट्रेलिया दरम्यान लढत होणार आहे. विशाखापट्टणम इथं दुपारी 3 वाजता हा सामना सुरू होईल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र दुपारी 1 वाजता. नमस्कार.